जात होती बाग माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. ए पोरी, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुला सुद्धा घेऊन जात होती तुझ्या आजोळी, तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ. त्याला कारण आहे बघ पोरी, त्याला कारण आहे बघ. हे पंचवीस वर्षापूर्वी हे माझ्या मस्तकी अक्षता पडल्या बघ. तुझ्या बापाचा हात धरण, हे तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना मी कसा तर काढला बघ. आणि तुझ्या बाबासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. अहो अहो सांगा ना हो, जाऊ का हो, जाऊ का, एकदा आईला भेटून येऊ का, एकदा बापाला भेटून येऊ का, एकदा माझ्या लहान भावाला मिठी मारून येऊ का. आई बाप डोळ्यासमोर होता तेव्हा आई बापाची किंमत मला कळाली नाही. आई बाप डोळ्यासमोर होता तेव्हा आई बापाची किंमत मला कळाली नाही. हो आता आई बाप डोळ्यासमोर दिसत नाही, मला माझ्या बापाची आठवण येते. जाऊ का सांगा, तुमच्या परवानगीशिवाय मी नाही जाऊ शकत. हे पोरी, माझ्या डोळ्यातल्या अश्रुंनी माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, माझ्या हातावरती एसटीपुरता पैसा ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा जा हंबरडा फोडू नको, जा जा तुझ्या आई बापाला भेटून ये, जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण लक्षात ठेव ग, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ, सारखं सारखं तुला आता परत जाता येणार नाही बघ. आणि जर सारखं सारखं जायचं असाल तर कायमचं तिकडे निघून जायचं, परत इकडे यायचं नाही. हे पोरी, एकीकडे माझा आई बाप होता, एकीकडे माझं सासर होतं, मध्येच माझी घुसमट होत होती, काय करावं मला कळत नव्हतं बघ. तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बघ, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते बघ, एसटी मध्ये मी बसत होते बघ, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते. अक्का अक्का करत, अक्का अक्का करत ते लहान लेकरू कधी एकदाचा माझ्या समोर येता आणि त्याच्या गालावरून हात फिरवत त्याच्या गालाचा मुका मी कधी एकदाची घेते. ए पोरे, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बाग, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होते बाग, एसटी माझ्या माहेरी येत होती बाग, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती बाग. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं बोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं बोरी, आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पोरी माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बाग, ए माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं. तिन्ही सांजाला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होते, अंगणातूनच अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक देत होते, आबा आबा, आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा. आबा उद्या मला हे पाहिजे, आबा उद्या मला ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. हे माझ्या लेकरा, हे माझ्या बाळा, अरे सकाळी शाळेला गेलंयस की रे, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातोय, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. हे माझा माझा उपाशी बाप, कामावरून आलेला, माझा शेतातून आलेला बाप, हे स्वतःच्या हाताने मला घास भरवायचा, हे आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी, हे पोरी, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. हे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं बघ. सगळं जग आपल्याला परक आणि पोरकं असतं पोरी, सगळं जग आपल्याला परक आणि पोरकं असतं बघ पोरी. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे. तुमच्यासाठी तर रात्रंदिवस मी मेहनत करतोय की ग. मला विचारतीस ना ग बाप्पा, बाप्पा सुट्टीच्या दिवशी तर घरी येत जावं की. अगं तेवढंच चार पैसे मिळतात ग पोरी, तुझ्या शिक्षणाला येतील. दाद्याला बूट घेऊन द्यायचं आहे, दाद्याला गाडी घेऊन द्यायची आहे. रात्रंदिवस मी तुमच्यासाठी मेहनत करतोय. हे पोरी, माझ्या बापाने मला शिकवलं बघ. हे माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बघ. हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती बघ. एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती बघ. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घरी यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर <laughs> अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात मला हळूच विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? माझ्या आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला म्हणायचे, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आली की ग आपली, पोर आली की आपली, अगं ऐकलंस का, पोर आली की ग आपली?
माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच, माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझी माऊली माझ्या जवळ यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी माऊली मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं करके का पोरी, थोडं गाल पुढं करके. आणि माझं दोन्ही गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, ए पोरी चल की घरात. महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. ए महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. तू घर सोडलंस आणि तुझ्या बापानं अन्न सोडलं की ग पोरी. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे, मला आत्ता कळालं की ग पोरी, मला आत्ता कळालं. चल तुझ्या हाताने एखादा घास तुझ्या बापाला भरव पोरे, चल घरात. पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे. पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पुरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस.
अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. आईच्या कानावर माझ्या बापाची हाक आता पडत नाही पोरी. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. आईच्या हातामध्ये तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पोरी. मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना गाय पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पोरी, काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगामध्ये घातला असता तर किती बरं झालं असतं पोरी. बाप जिवंत असताना बापाला एखादी कडकडून मिठी मारली असती तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस तेल या ओंजळीमध्ये घेऊन बापाच्या मस्तकावर टाकलं असतं, बापाच्या डोक्यावर टाकलं असतं तर किती बरं झालं असतं पोरी. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. एक घास चिवचा, एक घास काऊचा, एक घास चिवचा, एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात जिवंतपणे या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पुरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये आहेत तुझ्या बापाकडे आता पोरी, लाखो रुपये. एका गावाला काय पंचक्रोशीला पंचपक्वानाचं मी जेवण घालू शकते पोरी. ए एका गावाला काय पंचक्रोशीला पंचपक्वानाचं जेवण मी घालू शकते पोरी, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी, माझ्या गालाचं मुख नाही घेणार. आला श्वास गेला श्वास जीवा तुझा रतंतरा, जगन मरण एका श्वासाचं अंतर. हे पोरानो, ऐ जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त. ऐ अनेक सामाजिक काम करणारा हा हा सर्वांचा आवडता माणूस, पण आज तुला तुझा बाप परत देण्यासाठी मला इथं उभं केलंय, तर जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज लिहून घे पोरी. हे बघ, जोपर्यंत आई बाबाचा श्वास सुरू आहे नालायक, जोपर्यंत आई बाबाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. जोपर्यंत आई बाबाचा श्वास सुरू आहे आई बाबाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. पोरांनो, एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्याला मिठीत घेत नसतो पोरी, आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुख घेत नसती. उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही देऊ शकणार. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरी. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. ए पोरा, आणि या आई तुला कळाली का? हा बाप तुला कळाला का? ए पोरी, ज्या हक्कानं बापाला मोबाईल मागतेस, ज्या हक्कानं बापाला कपडे मागते, त्या हक्कानं कधी बापाची टाच हातामध्ये घेतली का? पन्नास भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचला. पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तू झोपलेली असतेस ना ग, तेव्हा त्याच थंडीत कुठल्या तर शेतामध्ये बिचारा हे शेताला पाणी पाजत असतो, कुठल्या तर कंपनीमध्ये रातपाळी करत असतो, हे कोणाची तरी संडास धुत असतो, कारण माझ्या लेकीचं शिक्षण आहे. हे नालायकानो, त्याच आई बापाच्या तोंडावर थुंकू लागला. त्या आईला म्हणता मला मोबाईल दे बघ, नाहीतर मी आत्महत्या करते बघ, मी काही तर करते बघ, मी करून घेते बघ, मी शाळेला जात नाही बघ. अगं उपाशी बाप अन्नाच्या ताटावरचा उठतो, कुठल्या तर मित्राकडे जाऊन भीक मागतो, माझ्या दीदीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे, एक दहा हजार रुपये उसनं देशील का? दहा टक्क्यानं दे, तुझं पैसे मी परत करतो बाबा. हे पोरी, तुझ्या हातामध्ये जो बाप तुझा मोबाईल आणून ठेवतो ना ग, त्यासाठी त्यानं स्वतःला विकलं. आणि त्याच मोबाईलच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा साला तुमच्या आयुष्यामध्ये येतो आणि त्या बापाच्या तोंडावर थुकायला तुम्ही तयार झाला पोरीनो. का ग ए पोरा नालायका, अरे आई बाप ऐकण्यासाठी हरामखोरानो, ए आम्हाला शांत बसवत नाही. अरे निर्लज्जानो, अरे रना मोजायला लागला त्या I P एलच्या क्रिकेटमध्ये आयुष्य घालवलं तुम्ही. यानं एवढ्या रना काढल्या, त्यानं तेवढ्या रना काढल्या. ए नालायका, ए दुसऱ्यांच्या रना मोजत बसलास, पण तुझ्या बापानं तुझ्यासाठी ए किती रना काढल्या रस्त्यावरून आणि किती टाचा झिजवल्या याचा हिसाब पोरानं तुम्ही ठेवला कर. ए नालायकानो, नाही ठेवला. ते बेगडी नायक येतात, विमल खाव, गुटखा खाव, रमी खेलो, ते तुमचे आदर्श झाले. आणि जो बाप तुमच्यासाठी नालायकानं रात्रंदिवस झिजला त्या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. लाज वाटायला पाहिजे आम्हाला, लाज वाटायला पाहिजे. ए ए म्हणून आज तुझ्या समोर मी आहे बघ उभा. ए पोरी, हे बघ, आज तुझा बाप तुला परत देऊन जाणार, आज तुझी आई तुला परत देऊन जाणार. एक काम करायचं पोरानो, एक काम करायचं, पळत पळत घरी जायचं बघ. ए ए पोरा, फक्त तुझ्या आयुष्यातली दहा मिनिटं घेतो बघ, पळत पळत घरी जायचं पोरीना. आणि त्या माऊलीला आता दोन प्रश्न विचारले. आता त्या आईला कुठला प्रश्न विचारायचा नाही बघ, त्या आईला कुठला प्रश्न विचारायचा नाही. ए पळत पळत घरी जायचं बघ. आणि बापाची आज वाट बघायची पोरीनं, बापाची वाट बघायची. चार वाजले, पाच वाजले, अजून बाप घरात दिसत नाही, पण आज बापाची वाट बघायची. बापाला भेटल्याशिवाय आज झोपायचं नाही पोरी. अन्नाचा घास तोंडामध्ये बापाला भेटल्याशिवाय घालायचा नाही बाप. आज बापाची वाट बघायची बाप. ए ए ए चार वाजले अजून बाप घरात दिसत नाहीत, पाच वाजले अजून बाप घरात दिसत नाही, संध्याकाळचे सात वाजले अजून बाप आला नाही, रात्रीच्या नऊ वाजले अजून बाप आला नाही. पण आज बापाला बघितल्याशिवाय झोपायचं नाही. रात्रीच्या दहा वाजले बाप आला, आला रा आला, दारावरची कडी वाजली, दरवाजा उघडायचा, समोर तुझा बाप आहे. एक काम करायचं पोरानं, सगळी जळमटं तोडून टाकायचे, सगळी बंधनं तोडून टाकायचे. ए पळत पळत जायचं पोरे, पळत पळत जायचं आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी तुझ्या गालावर पडत तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का, काय झालं पोरी? ए असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, काय झालं, काय झालं मला सांग. आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का, तुला कोण काय बोललं का, तुझा भाऊ काय बोलला का, नालायकाची चामडीच लढवतो, सांग मला, त्याचं नाव सांग. त्यावेळेला बापाला बापाला कडकडून मिठी मारत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा कोणी काही नाही बोललं नाही पप्पा, आई काही नाही बोलली, बाई काही नाही बोलल्या, माझा भाऊ मला काही नाही बोलला. पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होते ना पप्पा, पप्पा जेव्हा मी एक वर्षाचे होते ना पप्पा, तेव्हा पप्पा पप्पा जेव्हा मी एक वर्षाचे होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला कडकडून मिठी मारत होती पप्पा. कारण तेव्हा कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा मला आई रागवली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती आणि पप्पा तुमची वाट बघत होती. जसं तुम्ही येत होता तुम्हाला कडकडून मिठी मारत होते आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. पप्पा पप्पा आईनं मला मारलं पप्पा, बाबा बाबा आईनं मला मारलं बाबा, तुम्ही मला उचलून घेत होता, अलगद हवेमध्ये फेकत होता. माझ्या बाबाचे दोन्ही हात मला समर्थपणे झेलण्यासाठी खाली तयार आहेत. हसत हसत तुमच्या हातामध्ये येत होते बाप्पा. आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होते. तुम्ही मला म्हणत होता चाल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर मी बसत होते. माझा घोडा माझा घोडा म्हणून अंगणभर मी तुम्हाला फिरवत होती बाप्पा. बाप्पा पोत पोत म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होती बाप्पा. बाप्पा मला भीती वाटते हो म्हणून रात्रभर तुमच्या छातीवर तुम्हाला पकडून मी झोपत होती बाप्पा. बाप्पा मी जेव्हा एक वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती. पण बाप्पा आता मी मोठी झाली, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता. इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस. बाबा तुम्ही आता मला आवडत नाही बाप्पा, I hate you बाप्पा, मी तुमचा तिरस्कार करते बाप्पा. मला काय लागलं तर मी माझ्या आईला मागते बाप्पा, पण मी तुमच्या समोर येत नाही बाप्पा. I hate you बाप्पा. पण आज गेली होती बाप्पा, राजा भाऊंचा वाढदिवस होता. माझ्या वाढदिवसानिमित्त एक बाप नावाचं परिवर्तनाचं वादळ ऐकून आली बाप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. ए पोराला, ए पळत पळत आज घरी जायचं आणि त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. ए त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. ए बापाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बाप. ए कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं माझ्या लेकरानं. ए कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं. चार पाच वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतो बाप. त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे, तुझ्या आईचं नाव काय रे. हातातली थाळी फेकून देत, तोंडातला घास काढून टाकतं आणि ते पोरग हंबरडं फोडत म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, माझ्या बापाने कधी मला घास भरवला नाही. दोन दिवसाचा होतो यांना सापडलो म्हणे, तोच मोठा झालो. रोज वाट बघतोय, कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप. कोणीतरी येईल का, कोणीतरी येईल का, कोणीतरी येईल का माझ्या गालावरून हात फिरवत. हे कोणीतरी येईल का माझ्या गालावरून हात फिरवत, मला म्हणेल का मीच तुझी आई आहे रे, मीच तुझा बाप आहे. हे बाबाची किंमत त्या पोराला विचारा, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. पोरानो, ए तुमचा बाप सणासुदी दिवशी जेव्हा तुम्हाला एखाद्या कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना रे, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे.
ज्या कपड्याला हात घालाल तो कपडा तुमचा, ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमची. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तरी लांबून बाप म्हणतो, दाद्या दिदी आवडलाय काय शर्ट, चालू चाल, पैशाचा मी बघतो, चालू चाल. अरे तुझ्या आईनं घर सोडतानाच मला सांगितलंय, पोरांना जे आवडेल ते घेऊन द्या हो, पैशाची काळजी करू नका, आपण दोघं परत मेहनत करू. हे नालायकांनो, ती सगळी महागडी वस्तू तुमची होती. हे सणासुदीला ते कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे घेतलं, माझ्या बापानं ते घेतलं. ए सणासुदीला ती सगळी कपडे घालून तुम्ही मिरवत असता. ए आणि बिना बाबाचा पोरगा, बिना बाबाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघतं आणि त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. ते पोरगा पळत पळत घरी जातं, ए आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतं, या आया आया, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आया मला ग, आया मला, मला ग, मला ग. त्यावेळेला बिना बाबाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसा, घेते तुला एखादा शर्ट, गप रडू नको. त्यावेळेला ते पोरग, पोराला माहित असतं दोन दिवसांना आपल्या आईचा पैसा येणार नाही, तर आईलाही माहित असतं दोन दिवसांना आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत रडत असतं आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते आणि ती माऊली आपल्या लेकराला मध्ये गपकिर, आई गेल्यापासून मी तुझी आई झाले की नाही सांग बरं बाबा, झाले की नाही मी तुझी आई, गप रडू नको ग, दोन दिवसाने येत्यात माझं पैसे. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा नेला नाही की, अरे तुझ्यासाठी दुसरा संसार सुद्धा मांडला नाही की, वासनानं भरलेल्या नजरा रोज माझ्या शरीरावरती पडतात की रे पोरा, प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत, मी तुला मोठं करते का नाही सांग बरं, का रडू नको, दोन दिवसाने येतात माझा पैसा, घेते तुला एखादा शर्ट. त्यावेळेला ते पोरगा आपल्या आईच्या डोळ्यातला अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतोय, I I नको मला शर्ट, I तू रडू नको, आय तू रडू नको, तुला जर काही झालं तर मी कुठं जायचं आय. ए पोरानो, ए ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू माणूस म्हणून घडलं, लक्षात घ्या. ए तुम्हाला तुमच्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला का रे नालायकांनो? तुम्हाला तुमच्या आईच्या डोळ्यातला अश्रू कळाला का? तुम्हाला तुमच्या बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला का? तुम्हाला तुमच्या आई बापाची मेहनत कळाली का? ए म्हणून सांगतोय रे नालायकांनो, आज पळत पळत जा त्या बापाला कडकडून मिठी मारा. ए आणि ऐक रे पोरा, इथं आता बाहेर येऊन उन्हात तानात तुझा बाप बसलाय बघ, जागा नाही म्हणून बाहेर बसलाय बघ, तुझी आई माऊली आली बघ, चला चला. ए बाप समजावून सांगायला कोणीतरी येतोय, माझ्यापेक्षा वेगळा बाप काय असा समजावून सांगणार, म्हणून तुझा बाप आलाय बघ. पोरानो, ए तुमची शाळेची फी भरायला येतो तेव्हा त्या बापाला बघू नका, नवीन कपडे घेऊन येतो तेव्हा त्या बापाला बघू नका. बापाला जर बघायचं असेल ना रे पोरानो, ऐक नालायक, बापाला जर बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं बघ पोरा. रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं, जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारामध्ये बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर नवीन आणि ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. बाप, बाप. ज्या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला हरामखोरानो, ज्या बापाला लाचार करू लागला, ज्या बापाच्या अब्रूची लक्तर तुम्ही वेशीवरती टांगू लागला, तो बाप. ए जास्त वेळ घेत नाही, थांबतो बघिता फक्त पाच मिनिटं घड्याळ लावून. पोरा एक चार महिन्याचा मांजर किंवा कुत्र घरात.